स्पर्धा पूर्वतयारी कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत.
हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती उत्सवानिमित्त माननीय महापौर आयोजित बालचित्रकला स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस ही दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विविध उद्याने व मैदाने या ठिकाणी होत आहे. स्पर्धेची वेळ असेल सकाळी आठ ते अकरा. या तीन तासामध्ये तुम्हाला चित्र पूर्ण करायचं आहे. स्पर्धेला येताना आपल्या शाळेमधून आपल्या शिक्षकांसह सदर ग्राउंड आणि गार्डनमध्ये प्रवेश करायचा आहे. किमान एक ते अर्धा तास आपण स्पर्धास्थळी उपस्थित होऊन आपल्या जागी सेटल व्हावे, जेणेकरून आपल्याला आपला चित्र हे आठ वाजता सुरू करता येईल. कुठले त्यामुळे तुम्ही पूर्वतयारी याला अतिशय महत्त्व द्यायला पाहिजे. या स्पर्धेची पूर्वतयारी कशी करावी? स्पर्धेच्या दिवशी तुम्हाला वन फोर्थ साईजचा ड्रॉइंग शीट पेपर आहे. यामध्ये माग
स्पर्धा पेपरच्या मागच्या बाजूस आपले नाव, आपल्या शाळेचे नाव, इयत्ता, गट, त्यानंतर मोबाईल क्रमांक आपल्या पॅरेंट्सचा, वॉर्ड, त्यानंतर मैदान म्हणजे तुमच्या स्पर्धास्थळ, विषय, तारीख इथपर्यंत तुम्हाला लिहिणे आवश्यक आहे. यानंतरची पुढील माहिती हे पर्यवेक्षक त्यामध्ये लिहिणार आहेत, तर वरील माहिती ही तुम्ही लिहिणे अपेक्षित आहे. त्यानंतरची जी माहिती आहे ते पर्यवेक्षकांसंबंधी आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काही भरू नये. त्यानंतर त्यांची स्वाक्षरी होईल, म्हणजे तुमची माहिती तपासून त्या ठिकाणी स्वाक्षरी करतील, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
तुम्हाला त्या स्पर्धेदरम्यान पाण्याची बॉटल आणि खाऊ स्वरूपात स्नॅक्ससुद्धा मिळणार आहे. तरीही आपल्याला काही पूर्वतयारी म्हणून हे करणे आवश्यक आहे. जसे
यामध्ये आपण बघू शकता साहित्यामध्ये पोस्टर कलर या जे कोणी वापरणारे असतील त्यांनी पोस्टर कलर तुम्ही त्यामध्ये किती शेडचा वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला आवश्यक असे फ्लॅट ब्रश, राऊंड ब्रश गरजेनुसार तुम्ही कॅरी करायचे आहेत. वॉटर कंटेनर दोन किमान असावेत, कारण एक ब्रश धुण्यासाठी आणि एक फ्रेश वॉटर रंगामध्ये मिक्स करण्यासाठी असे दोन कंटेनर असलेले बरे, म्हणजे तुम्ही जास्त वेळ पाणी बदलण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर आहे पॅलेट, ही बऱ्यापैकी मोठी असावी. तुम्हाला कलर शेड्स बनवताना या अडचणी होऊ नये यासाठी कलर पॅलेट ही मोठी असावी. ज्यांच्याकडे पॅलेट नसेल त्यांनी प्लेट वापरली तरीही चालेल. ब्रश पुसण्यासाठी कापड हे अतिशय आवश्यक घटक आहे, ते विसरून चालणार नाही जे पोस्टर कलर करणारे आहेत ते. तर कापड अतिशय आवश्यक आहे. तुम्ही पेन्सिल्स आपण जे स्केचिंगसाठी, त्यानंतर स्केच पेन आहेत किंवा ब्लॅक पेन आहे, अशा पद्धतीने तुम्ही स्केच पेनचा वापर हा त्या ठिकाणी करू शकता. ड्रॉइंग पॅड किंवा बोर्ड हा सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे ए थ्री साईज, कारण तुम्हाला जो पेपर साईज आपण याआधी सांगितलेला आहे तो ए थ्री साईजच्या पॅडवरच बऱ्यापैकी छानपैकी बसतो, आजूबाजूला जागा सुटते, म्हणजे तुम्ही कम्फर्टेबली चित्र पूर्ण करू शकता. त्यानंतरचे साहित्य आहे पेस्टल किंवा पेन्सिल कलर वापरणारे विद्यार्थी, त्यांनी पेस्टल पेन्सिल कलर कॅरी करायचे आहेत. ड्रॉइंग पेन्सिल वापरायची आहे, एच बी पेन्सिल असू शकते. त्यानंतर स्केच पेन व ब्लॅक पेनचा तुम्ही वापर करू शकता, सोबत स्क्रॅप टूल वापरू शकता. कापड, आता या ठिकाणी कापड का महत्त्वाचं आहे? या ठिकाणी कापड यासाठी महत्त्वाचं आहे की जर लाईट रंग जे आहेत एखाद्या डार्क रंगावर तुम्ही रब केल्यानंतर ते खराब होतात, मळकट होतात, त्यांना स्वच्छ करण्यासाठी कापड असणे आवश्यक आहे. म्हणून साहित्यामध्ये पोस्टर कलर असो किंवा पेस्टल किंवा पेन्सिल कलर या तिन्हीमध्ये कापड हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं ड्रॉइंग पॅड किंवा ड्रॉइंग बोर्ड असणे आवश्यक आहे.
आणि तुमचं चित्र जास्तीत जास्त चांगलं होऊन तुम्हाला जेव्हा सबमिशनला जाता यासाठी पोस्टर कलरवाल्यांनी जरा खबरदारी घ्यायची आहे. ते चित्र तुम्ही पंधरा मिनटं आधी संपवायला पाहिजे, जेणेकरून तुमचं चित्र हे पूर्ण वाळून त्या पर्यवेक्षकांच्या हाती पूर्ण सुकलेलं चित्र गेलं पाहिजे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. पोस्टर कलर करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी अतिशय ही बाब गंभीरतेने घेण्याची गरज आहे, कारण तुम्ही केलेली मेहनत ओले रंग असतील तर दुसऱ्या शीटला चिकटणार आणि तुमचं चित्र खराब होणार. त्यामुळे तुम्ही या बाबतीत सतर्क राहावे.
तुमच्यासोबत तुमचा स्कूल I D, तुम्हाला दिलेला कलरचा I D असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे तुमच्या पालकांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिहिलेला असावा. तुम्हाला शक्यतो तुमच्याकडे पाठ असेल तर अतिशय चांगलं आहे. तर ही स्पर्धा आउटडोअरमध्ये होत असल्याने आपल्याला विविध त्या त्या सर्कमटान्सेस, तिथल्या परिस्थितीशी आपल्याला जुळवून घ्यावं लागतं. तिथला लाईट कधीकधी डे डिरेक्टली सनलाईट येऊ शकतो. तर अशा वेळी आपण ते चित्र किती वेळात पूर्ण करायचं आणि किती वेळात ते सबमिशन करायचं, कारण तुम्हाला तीन तास दिलेले आहेत, त्या तीन तासामध्ये ते चित्र पूर्ण करावं लागतं. तर बालमित्रांनो, तुम्हाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं चित्र हे उत्तमोत्तम हो हीच सदिच्छेसह आजच्या या पूर्वतयारीच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर कोणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला आम्ही या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करू. पुनश्च एकदा तुम्हाला या स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.